आज आम्ही आलो आहे कलानिधी गडावरती. आज आम्ही इथे स्वच्छता मोहीम राबवतो आहे. तर मोहिमेला स्टार्ट करण्याआधी मी तुम्हाला थोडक्यात गडावरती काय काय आहे ते दाखवतो. तुम्ही इकडून आल्यानंतर इकडून रस्ता केला आहे. आता इकडून तुम्ही एंट्री केल्यानंतर या साईडला तटबंदी बघायला मिळेल. त्यानंतर तसंच इकडे आलात तर पहिला हा गणेश दरवाजा आहे. गणेश दरवाजाच्या नंतर इथं जुना वाडा होता, त्या वाड्याचे अवशेष तिथे अजून आहेत, बघायला भेटतील. तिथूनच थोडंसं इकडं आल्यानंतर इथं विहीर आहे. विहिरीच्या आतमध्ये जाऊन बघू शकता, आतमध्ये अजून पण पाणी आहे. आता मे महिना चालू आहे पण अजूनसुद्धा विहिरीत भरपूर पाणी आहे. तिथून वर आल्यानंतर इथं आतमध्ये मंदिर आहेत आणि हा इकडून पालखी दरवाजा आहे. तर हे सगळे व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. त्यानंतर मग आपल्या मोहिमेला सुरुवात होईल आणि मग मोहिमेचे जे आम्ही काय स्वच्छता केली असेल ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आपल्या महाराजांचे गड हे आपणच संवर्धन केले पाहिजेत आणि आपणच सुरक्षित ठेवले पाहिजेत. कारण आपण असं कुणाकडूनही म्हणजेच आपल्या सरकारकडून किंवा कुणाकडूनही आपण अपेक्षा करण्यापेक्षा जेवढं होईल तेवढं आपण आपल्या परीनं केलं तर चांगलंच आहे. आणि ह्या आमची ही पहिलीच मोहीम आहे. आता इथून आता तरी पण आम्ही पंधरा वीस जण आहे. आता बघू पुढच्या मोहिमेला अजून कोण मेंबर ॲड होतात. मंदिरमधून बाहेर पडल्यानंतर इकडून खालती हा पहिला पालखी दरवाजा आहे आणि आतमध्ये समोर जे दिसतंय ते धान्याचं कोठार आहे, जिथं धान्य साठवलं जायचं. त्याच्याच या साईडला इथे एक तुळशीचं तुळशी आहे, म्हणजे त्या पूर्वी काहीतरी इथं होतं असणार. त्याच्यासमोर आपल्या घरासमोर असते जशी तुळशी तशी इथं तुळशी आहे, म्हणजे काही ना काहीतरी इथे होतं, पण आता ते नाहीसं झालं आहे. त्याच्या पलीकडच्या साईडला तिथे शौचालय आहे. अजून अशी पूर्ण मग तटबंदी तिकडून गोल फिरलेली आहे. कलानिधीगड या गडाविषयी थोडक्यात माहिती सांगायची म्हटली तर हा गड समुद्रसपाटीपासून एक हजार पंधरा मीटरवरती आहे. या गडाच्या पश्चिमेला पारगड, ताम्रपर्णी नदी, पूर्वेला गंधर्वगड आणि समुद्राच्या रांगा बघायला मिळतील. तसंच दक्षिणेला तिलारी नदी, झामरे धरण असे प्रकल्पसुद्धा आहेत. महाराजांनी हा किल्ला एकदा असा टेहाणीसाठी बनवला होता आणि सिंधुदुर्ग घाटमाथा याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बनवला होता. तसंच महाराजांच्या वसवलेल्या एकशे अकरा किल्ल्यांच्या यादीमध्ये या किल्ल्याचा उल्लेख केला आहे.
या गडाला दुसऱ्या नावाने एका ओळखलं जातं आहे. जर तुम्ही नैऋत्य दिशेनं बघितलं तर या गडाचा आकार असा बैठ्या नंदीसारखा दिसतो, म्हणून या गडाला काळा नंदीगडसुद्धा असे म्हटले जात आहे. तर मोहीम चालू करायच्या आधी पहिल्यांदा आपण शस्त्रांची पूजा करून घेणार आहोत.
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचे आठवावे साक्षेप.
शिवरायांचे आठवावे साक्षेप.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 तर अशी होती आजची मोहीम आणि असा होता आजचा माझा व्हिडिओ. आता शेवटचं काम चालू आहे. पार्किंगमधला जो कचरा आहे तो कचरा गोळा करून जाळायला चालू आहे. आता एक पंधरा दहा पंधरा मिनटात मोहीमला समाप्त होणार. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.